Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की जे विद्यार्थी पुण्यामध्ये शिक्षण घेत आहेत, मग कोण शिक्षण घेत आहेत, तर जे 2024 आणि 25 या वर्षाला ज्यांनी ऍडमिशन केलेली होती, म्हणजे जे फर्स्ट इयरला आहेत. मग फर्स्ट इयरला कोण, मग फर्स्ट इयरला जे UG साठी आहेत, म्हणजे अंडर ग्रॅज्युएशनसाठी ज्यांनी ऍडमिशन केलेले आहे आणि PG साठी सुद्धा ज्यांनी ऍडमिशन केलेली आहे, या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मग बातमी कोणासाठी आहे? मुलींसाठी आणि मुलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या राहण्याची खाण्याची व्यवस्था सोबतच आपल्याला 800 रुपये स्टायपंड म्हणजे निर्वाह भत्ता सुद्धा आपल्याला या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि ही संधी ही फक्त याच वर्षी आलेली आहे आणि ही मध्यात आलेली आहे, म्हणजे जे सत्र आहे त्या सत्राच्या मधल्या कालावधीमध्ये आलेली आहे. यामागचं कारण काय असणार आहे ते बघणार आहोत आपण विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे जे अपडेट्स असतील, असे जे अपडेट असेल, हे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी येत राहील. विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण आपल्याला माहिती आहे. समाज कल्याणचे वसतिगृह जे आहे ते वसतिगृह आपल्याला माहिती आहे, विश्रांतवाडीला आहे, ज्ञानेश्वर वसतिगृह होतं, मुक्ताबाई वसतिगृह होतं, अशी खूप सारे वसतिगृह आपल्या या पुण्यामध्ये आहे. परंतु नवीन जे वसतिगृह आहेत, जे बिल्डिंग्स आहेत, त्यांची कामं सुरू होती. त्यामुळे 2024 आणि 25 जे काही सत्र आहे त्या सत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश देता आलेला नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी हे बिल्डिंगचं जे काम आहे हे बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणून राहिलेले जे काही 3 महिने आहेत या 3 महिन्यामध्येच हे प्रवेश देण्यात येणार आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयरला ऍडमिशन केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठीची आनंदाची बातमी आहे. मग ती मुलगी असो की मुलगा असो. मग ह्या दोन्ही वसतिगृहामध्ये म्हणजे 250 वसतिगृह, 250 मुलांचं जे इंटेक असणार आहे आणि 250 मुलींचं इंटेक असणार आहे. यासाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ही अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या संधीचं सोनं करा, कोणीही या संधीला गमावू नका. आपले जे विद्यार्थी आजही अभ्यास करायला ग्रामीण भागातून आलेले आहेत, ज्यांनी पहिल्यांदा डिग्रीला ऍडमिशन केलेले आहेत, ज्यांनी पीजीला ऍडमिशन केलेले आहे, या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. मग ही सुवर्ण संधी कोणत्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आहे हे महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला SC, ST, OBC, नंतर NT, VJNT, SBC या सर्व विद्यार्थी, EWS या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही संधी असणार आहे. ओपन सोडून सर्व जाती समूहातील, जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी समाज कल्याणचं वसतिगृह या ठिकाणी उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबतच STच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या काही 2% जागा असतात ते STचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात विद्यार्थी मित्रांनो. पुढील जो व्हिडिओ असणार आहे ते वसतिगृह कशी आहे, ते पुण्यातली वसतिगृह आणि नवीन वसतिगृह त्याबाबत व्हिडिओ आहे. आणि नंतर तुमचे डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत ते डॉक्युमेंटचे संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समोर बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती आपल्याला पुण्याच्या ठिकाणी जे काही गरज आहे त्याची आपली माहिती अपूर्ण असणार नाहीत विद्यार्थी मित्रांनो. आणि अजून एक महत्वाचं सांगतोय, Snehnils Art Of Teaching याचे युट्यूबचं चॅनल आहे, सोबतच याला आपलं Snehnils Art Of Teaching याचं आपलं टेलिग्राम आणि आपलं व्हॉट्सअपचं सुद्धा चॅनल आहे. त्यावरती आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, याचे अर्ज सुद्धा आपण पुण्यातून मागवू शकत नाही, तर तुरंत आपण आपल्या याच्यावरती PDF टाकलेली आहे, ते PDFच्या स्वरूपात तुम्ही लवकर प्रिंटआउट काढा आणि जे 14 तारीख आहे, 17 तारीख आहे, या 17 तारखेच्या आत ही अर्ज प्रक्रिया भरायची आहे आणि लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो आणि या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. आपल्या संपूर्ण मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल आणि आपल्याच भावाचा कुणातरी फायदा होईल आणि या वसतिगृहामध्ये राहण्याची संधी सुद्धा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण जो खर्च करत आहात, आर्थिक भुर्दंड आपल्या आई बाबा वडिलांवर आहे तो कमी होईल विद्यार्थी मित्रांनो. आणि या संधीचं सोनं आपल्याला 4 वर्ष डिग्री असेल, 3 वर्ष डिग्री असेल तर या संधीचं सोनं करता येईल विद्यार्थी मित्रांनो. बघा काय डॉक्युमेंट लागणार आहे आणि हॉस्टेल्स कशी आहेत ती मात्र बघा.
हे बघा विद्यार्थ्यांनो, यासारखी वसतिगृह नवीन निर्माण झालेली आहे, त्यामुळे ही प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी राहायचे असेल तर आजच अर्ज करा आणि हे अर्ज आपल्याला यूट्यूबला आणि आपल्या Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती उपलब्ध आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि यामध्ये जे विद्यार्थी पुण्यामध्ये ज्यांनी आता फर्स्ट इयरला ॲडमिशन केलेले आहे सत्र 2024-25ला, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आणि हे पहिल्यांदाच असं झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला आनंदाची बातमी अशी की जे विद्यार्थी पदवीला कोणतीही पदवी असेल, PG असेल किंवा मग UG असेल, मुलं आणि मुलींचे दोन्ही वसतिगृहाचे जे ॲडमिशन प्रोसेस आहे ते पुन्हा सुरू झालेलं आहे. कारण एक जे वसतिगृह आहे ते वसतिगृह या ठिकाणी सुरू झालेलं आहे, म्हणजे दोन्ही मुलींचे वसतिगृह, मुलींचे आणि मुलांचे. मग ही प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. या संधीचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. बघा, प्रवेश अर्ज वाटप 2024-25चं शैक्षणिक सत्र असणार आहे. या ठिकाणी पहा, 1000 मुलांचे व मुलींचे, मुलं आणि मुलींचे शासकीय वसतिगृह विश्रांतवाडी येथील युनिट क्रमांक 3 मुलांसाठी आणि युनिट क्रमांक 4 हा मुलींसाठी सन 2024 या शैक्षणिक वर्षासाठी चालू झाले होत आहे. विश्रांतवाडी येथील वसतिगृहात अर्ज वाटप चालू असून विश्रांतवाडीच्या वसतिगृहामध्ये अर्ज वाटप सुरू आहे. या अर्ज वाटप सुरू आहे. गरजू विद्यार्थ्यांनी तात्काळ अर्ज देण्यात यावा. अर्ज वाटप हा 11 फेब्रुवारीपासून तर 17 फेब्रुवारी, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आता इथून 4 ते 5 दिवसच बाकी राहिलेले आहेत. तर या संधीचा फायदा सर्वांनी घ्यायचा आहे. जे ग्रामीण भागातून पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. या 4 दिवसामध्ये हे सर्व भरायचं आहे. बघा कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे. बघा कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. मागील वर्षाची गुणपत्रिका, म्हणजे ज्या वर्षात तुम्ही गेल्या वर्षी 12वीला असेल तर 12वीच्या पर्सेंटेजची गुणपत्रिका किंवा जे डिग्रीला असतील, PGला ॲडमिशन केले असेल त्यांच्या ती गुणपत्रिका असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला खूप मस्ट आहे, इन्कम सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जातीचा दाखला, नंतर हे जे उत्पन्नाचा दाखला जो आहे 2.5 लाखाच्या आत पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. ज्या कॉलेजला तुम्ही पुण्यामध्ये ॲडमिशन केलेले आहे ते बोनाफाईड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते जर नसेल तुमच्याकडे तर जे काही तुम्ही कॉलेजला जे काही फीज भरली असेल त्याची आपल्याकडे पावती असते, ती पावती तुम्हाला पाहिजे असते. आधार कार्डची प्रत तुम्हाला पाहिजे. रहिवासी दाखला म्हणजे तुम्ही पुण्यातले प्रॉपर आहेत की नाही आहेत, म्हणजे पुण्यातल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही, पुण्याच्या बाहेरचे विद्यार्थी पाहिजे म्हणजे ग्रामीण भागातील. नंतर बँक पासबुकचा पहिल्या पानाची प्रत, म्हणजे तुम्हाला जो स्टायपंड दिलं जातं 800 रुपये, मुलींना 900 रुपये असते, त्यासाठी पासबुकची पण पहिल्या पानाची प्रत पाहिजे आणि नॅशनलाइज बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे. सोबतच शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC असणं गरजेचे आहे, जे TCची झेरॉक्ससुद्धा आपल्याला पाहिजे असते विद्यार्थी मित्रांनो. नंतर तुमची जर गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला पाहिजे असेल. जर गॅप सर्टिफिकेट नसेल तर ते बनवून घ्या विद्यार्थी मित्रांनो, गॅप सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला पाहिजे असेल. नंतर अपंग असल्यास तुमच्या अपंगाचे प्रमाणपत्र, जे 40% जे काही अपंगाचं प्रमाणपत्र असणार आहे ते प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे. ब्लाइंड असेल तर ब्लाइंड, अपंग असेल तर अपंग विद्यार्थी मित्रांनो. नंतर अनाथ, ऑर्फन जर असेल अनाथाचं सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला पाहिजे. ही सर्व डॉक्युमेंट आपल्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे. जे विद्यार्थी अजूनपर्यंत प्रवेश मिळालेला नसेल, ज्या विद्यार्थ्यांना मागच्या प्रवेशामध्ये मिळालेला नसेल आणि ते रूम करून राहत आहेत, या अशा सर्व विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे विद्यार्थी मित्रांनो. ही संधी गमावू नका, कारण यासाठी सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो की 250-250चे मुलं आणि मुलींचे या ठिकाणी इंटेक आहे आणि या ठिकाणी आतापर्यंत 15च फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. म्हणजे कमी जरी पर्सेंटेज तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला या ठिकाणी तुमचा नंबर लागणार आहे आणि सर्व खाण्याची राहण्याची सर्व व्यवस्था ही शासन समाज कल्याणच्या माध्यमातून करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही संधी कोणत्याही विद्यार्थ्यांनी गमावू नका. हा व्हिडिओ आवर्जून आपल्या सर्व गावातील ग्रामीण भागातील जे विद्यार्थी पुण्यासारख्या शहरात शिकायला आलेले आहेत ह्या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. त्या विद्यार्थ्यांना नक्कीच या संधीचा फायदा मिळेल आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थी जे आले आहेत ते पुण्यासारख्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये मात्र राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था, सोबतच जे स्टायपन आहे ते सुद्धा मिळणार आहे, पुस्तकाचे पैसेसुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळत असते विद्यार्थी मित्रांनो. या संधीचा फायदा सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेटकरिता आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.